घोटीजवळील उंबरकोण गावाच्या शिवारामध्ये एका हिंस्र बिबट्याने वन कर्मचारी तसेच काही शेतकरी नागरिकांवर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये दहा ते बारा जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये कार्तिक मोहन सारुक्ते, सतीश विष्णू सारुक्ते, किसन गोविंद सारुक्ते राहणार उंबरकोण तसेच महाराष्ट्र शासन वन विभागाचे कर्मचारी फैज अली, जाफर अली सय्यद, भाऊसाहेब गणपतराव, गोरख देवराम, विठ्ठल बागोल, विठ्ठल पुंडलिक गावंडे, चिंतामण देवराम गाडर, कैलास लक्ष्मण पोटिंदे हे जखमी झाले. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आलं असल्याची माहिती घोटी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर अविनाश गोरे, डॉक्टर संजना गायकर यांनी दिली आहे. ग्रामीण रुग्णालयातील स्टाफ दीपा कुलकर्णी, भगत संजू लहाणे, दीपक जाधव, पंढरीनाथ बोराडे, वाहन चालक कमरुद्दीन शेख तसेच घोटी ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी या जखमींवर ताबडतोब उपचार केले. पुढील उपचारासाठी या जखमींना नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. घोटीजवळील उंबरकोण गावाच्या शिवारात हिंस्र बिबट्याने काही वन कर्मचारी तसेच शेतकऱ्यांवर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या बोराडे या युवकाने माहिती दिली आहे.
शेतामध्ये वाघ आला ना, आम्ही साईडला उभो होतो, पण आम्ही साईडला उभा असताना आम्ही खाली पळालो, पण वाघाने आमच्यावर ज- झडप घातली आणि डायरेक्ट वाघाने हात अं, यश बोराडे.
नाव काय होतं? दौंडात का?
हा, जाऊन वाघाने झडप घातली, त्याच्यामुळे डायरेक्ट हात धरला, खाली पाडलं मला, पण मी शेवट वाघाला लोटून दिलं नाही का, पळालो त्याच्या धावडीतून, नाही तर डायरेक्ट हे झालं असतं नाही का.
Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, घोटी.